नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपलं Utreshwar chate vloge हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, असेच आपल्याला रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ आपले बघायला मिळतील. मित्रांनो, आपण आज आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर आहे, म्हणजे 10 गुंठेचं आपण टोमॅटो लावलेले. मित्रांनो, बघू शकता इकडं पाठीमागं तुम्हाला दिसतंय हे टोमॅटोचं क्षेत्र आहे आणि इकडं पलकून लावलेली बघा तिकडं ककडी, तिकडून 5 पाटं पलकून आपलं घास आहे बुलेट 4G नावाचा. आणि हे बघू शकता मित्रांनो, हे आपलं क्षेत्र हे जवळजवळ 10 गुंठ्याच्या जवळजवळ आहे टोमॅटोचं फक्त, आणि बाकीचं मग काकडीचं आहे. तर मित्रांनो, आपण टोमॅटो लावून ह्याला जवळजवळ महिन्याच्या वरती झालेले मित्रांनो. ह्याला आता बघू शकता इकडं तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्याला म्हणजे फुलकळी लागली का नाही लागली किंवा त्याची तब्येत कशी. तर चला संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट देखील करा. तर बघू शकता इकडं मित्रांनो, हे आपलं टोमॅटो लागवड आहे, म्हणजेच एक महिना ह्याला उलटून गेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण महिन्याच्या वरती ह्याला लावून झालेले आहे मित्रांनो. आणि सांगायचं झालं तर बघू शकता ह्याची क्वालिटी कशी, एकदम हेल्दी बघू शकता. हे असे काटेदार ह्याचं बघू शकता, हे ह्याला असं काटेसारखी केस केस, म्हणजे ते झाडाची जी तब्येत आहे ती एकदम अशी व्यवस्थित तुम्हाला दिसते बघू शकता. तर एकच झाड नाही मित्रांनो, तर बुडापर्यंत बघू शकता. एक झाड तुम्हाला मी दाखवतोय सध्याला. तर ह्याला काटे बघू शकता इथं अर्ध्याच्या वरून किती काटे अशी एकदम, म्हणजे ह्या झाडाची तब्येत एकदम व्यवस्थित आहे असं ती झाड सांगते. आणि मित्रांनो, ह्याला आता आपण खतसुद्धा सोडलेलं आहे, तर ही बघू शकता झाडाची क्वालिटी. आणि इथं ओलं बघू शकता खाली, म्हणजेच आज खत सोडून घेतलेलं आहे ह्याला. तर मित्रांनो, हे ड्रीपवर सगळी लागवड आहे केलेली. आणि मित्रांनो बघू शकता प्रत्येक ह्याच्यामधील अंतर हे योग्य आहे, म्हणजे प्रत्येक ड्रीपवर आपण झिगझॅग पद्धतीने लावलेले, प्रत्येक ड्रीपवर एक झाड असं. तर बघू शकता ह्या पद्धतीनं. तर मित्रांनो, आपलं सांगायचं उद्देश एवढाच की मित्रांनो, ठिबकवर आपण लागवड केलेली आहे, कारण पाण्याची टंचाई आहे. आणि हे तुम्हाला समोर सापळी दिसते, तर हे चिकट सापळी आहेत मित्रांनो, ती पण तुम्हाला जवळून दाखवतो मी. त्याला जवळून काय काय चिटकलेलं आहे, म्हणजेच कसं की किडे मुंग्या हे काय, म्हणजे संध्याकाळी जी परजीवी म्हणजे इकडून तिकडं जाणारे किडे किंवा त्यांचं जी होणारं परागीकरण आहे, तर ती जर ओढण्यात ह्याच्यात जर त्या चिकट सापळ्यापर्यंत गेली का तर त्याला अडकतात आणि त्याच्या वासानं पण त्याच्याजवळ येतात असं म्हटलं जातं. तर चला तुम्हाला तिथं जाऊन तुम्हाला ती चिकट सापळा पण दाखवतो. तर बघू शकता इथं आपण इकडं पण दोन लावलेले आहेत, तेव्हा इकडे एक तिकडे एक तिथे एक बुजगावनं केलेले. तर दोन चिकट सापळी लावली तितक्या क्षेत्रामध्ये जवळजवळ 10 गुंठ्याच्या आसपास आहे. 10 गुंठे नाही तर 2 3 तिकडे 4 5 6 7 8 9 10 असे 10 चिकट सापळी लावली मित्रांनो, बघू शकता हे.
तर मित्रांनो, प्रत्येक झाडाची क्वालिटी एक नंबर आहे अशी. तर बघू शकता तुम्हाला आता इथं मी चिकट सापळा दाखवतोय, तर चिकट सापळा हे बघून घ्या. तर मित्रांनो, ह्या चिकट सापळ्याला बांधण्याचं कारण म्हणजे कसं आहे की ही बघू शकता ह्याच्यावर ही छोटे छोटे किडे किंवा ह्याच्यावर पाखरंसुद्धा बसतात. नंतर किडे मुंग्या हे खाण्यासाठी जर संध्याकाळीसुद्धा पाखरं काही असतात ती त्याचं पोट म्हणजे जगविण्यासाठी असं हे असल्या ह्याच्यावर येऊन बसतात. तर त्यांची विष्ठासुद्धा तुम्हाला इथं ह्याच्यावर दिसती पडलेली. तर हे बारीक बारीक किडे बघू शकता इथं, हे तुम्हाला किडे दिसतात बारीक बारीक. तर मित्रांनो, हे आपलं बोटसुद्धा बघू शकता. आता आपण बोट लावले तर हे बोट चिटकले बघू शकता. तर ह्या पद्धतीनं ह्याला चिकट सापळा असं म्हटलं जाते, कारण ह्याला दोन्ही भागांनी चिकट असं लावलेले असते आणि आपण तारानं बांधून घेतलं आणि ह्याला एक येळूची काठी लावून आपण खाली जमिनीमध्ये रवले. तर मित्रांनो, ह्या पद्धतीनं बघू शकता इथं. तर दुसऱ्या बाजूनं पण तुम्हाला दाखवतो की ह्याला काही चिटकलं आहे का नाही ती. तर बघू शकता इकडं. तर ह्या पण बाजूनं बघा, ही बघू शकता असं हे असं चिटकलेलं आहे. तर बघू शकता हे किडू मित्रांनो, हे असलं किडू, हे बघू शकता किडू. तर ह्या पद्धतीनं ह्या किडू, आता ह्याचं नाव काय आपल्याला माहीत नाही मित्रांनो, तर नकावं घेतलं मी. तर असे किडे भरपूर असे चिटकलेले असतात मित्रांनो. तर त्याच्यामुळं हे असे चिकट सापळ्याचा वापर आपण आपल्या शेतामध्ये केला पाहिजे, जेणेकरून जे परागीभवन होणार आहे कीटकांचं, तर ते त्याचं परागीभवन हे कमी प्रमाणात होऊन आपल्या पिकाला योग्य तो फायदा मिळेल मित्रांनो, बघू शकता. तर ह्याला पण बघू शकता, इथं तुम्हाला दाखवतो. तर ह्याला जरा जास्त चिटकलेले आहेत मित्रांनो, बघा हे भरपूर असं चिटकले ह्याला. तर हे बघा इकडून सुद्धा बघू शकता, म्हणजेच भरपूर प्रमाणामध्ये ह्याला चिटकलेत आणि ह्याला क्वालिटीसुद्धा अजून पण तितकीच आहे मित्रांनो. 15 दिवसाच्या वरती लावून झालेलं आहे ह्याला. तर बघू शकता असे आपण चिकट सापळे लावून घ्या. तुमचं जर क्षेत्र असेल तर असं अंतरावरती असं लावून घ्यायची चिकट सापळे. म्हणजेच ह्याला आपले कीटक जे आहेत ते चिटकून बसतील आणि आपल्या पिकावर तेवढा अटॅक करणार नाही, त्यासाठी आपण हे असं लावून घेतले. तर बघा इकडं प्रत्येक जागेवरती क्वालिटी ही एक नंबर आहे आणि ड्रिपवर लावलेले आहे, त्याच्यामुळं पाण्याचा तर काय विषयच नाही, विषयच भारी. तर मित्रांनो बघू शकता इकडं जॉईंटर पण लावलीत अशी. जर आपली हे ठिबकची लाईन जर खराब झाली, तुटली, तर असं जॉईंटर असं येतं आहे, तर ते जॉईंटर पण टाकून घ्या, जेणेकरून पाणी वाटोळ होणार नाही. तर चला मित्रांनो, अजून पुढल्या पण चिकट सापळ्यापाशी तुम्हाला नेऊन दाखवतो की त्याला पण चिटकलेले आहेत का नाहीत. तर मित्रांनो बरेच चिकट सापळ्याला भरपूर चिटकलेले आहेत आणि कैकाला थोडेफार म्हणजे कमी येतं कैकाला, तर ह्याला पण भरपूर येतं बघू शकताय. तर ह्याचा फायदा भरपूर होणार आहे आणि चिकटा अजून पण ह्याला आहे, हे बघू शकता माझ्या बोटाला पण चिटकायला लागले अजून पण.
तर ह्या पद्धतीने बघू शकता, त्या तिकडे एक, तिथे एक लावलेले, नंतर तिथे एक लावलेले त्या काटकीला तिथं, आणि नंतर इकडं बघू शकता असे भरपूर प्रमाणामध्ये लावून घेतलेले. कारण ह्या चिकट सापळ्याला आपले जे कीटक आहेत ते चिटकण्यासाठी. आणि हे बघू शकता इथून इथवर वेगळं, तिथून तिकडे वेगळे, तर तुम्हाला दिसत पण असेल वेगळं वेगळं. हे आपलं शेत म्हणजेच व्हरायटी चेंज आहे थोडीशी, त्याच्यामुळं असं दिसतंय. तिकडले 4 लाईन वेगळे येतात आणि इकडल्या 4 लाईन ह्या वेगळ्या अशा लावून घेतलेल्या आहेत आम्ही. तर मित्रांनो, अशीच आपली व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले शेतकऱ्याची सगळी शेतीविषयी जी माहिती तर ती देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो बघू शकता इकडं आता तुम्हाला सांगायचा मुद्दा एक राहिला की मित्रांनो, ही तर आपण एक वेळ ही असं लावून घेतलेली ज्वारी. कारण ही ज्वारी लावण्यामागचं कारण कसं झालं माहिती आहे का, की आता ही शेजारची ज्वारी आहे, तर ही शेजारची ज्वारी आता काढल्याच्या नंतर ही आपली ज्वारी उंच येईल तोपर्यंत, आणि ह्या ज्वारीचं आपल्या पिकाला जी संरक्षण आहे झळीपासून आता उन्हाळ्यामध्ये होणार, तर ती संरक्षण ह्या आपल्या ज्वारीच्या एका काकडीपासून होईल. त्यासाठी अशी दाटवाट बघू शकता ही कशी पेरलेली. तर ह्याचं संरक्षणाच्या रूपामध्ये ह्याचं काम होणार आहे. तर मित्रांनो, पलकून आपला घास आहे आणि इकडून आपली ही ज्वारी आणि आपलं हे मध्ये पीक. तर बघू शकता ह्या अशा लागवडीसाठी आपण साईडनं पण कंपाऊंड करू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.